मुलाला काय हवंय, कारण तो मुलगा कधीच वडिलांकडे पूर्णतः काही बोलत नाही किंवा ती भीती असते, कारण वडिलांना आधीच आपण कठोर बनवलेलं असतं. कारण महिलांकडे, आईकडे दोन वार खूप महत्वाचे आहेत. वार म्हणजे शस्त्र म्हणायचंय मला. एक म्हणजे टियर आणि दुसरं म्हणजे पियर. जाम धाकत असतात सगळीजण या दोन गोष्टींमुळे. त्यामुळे कुणीही असं पुढे जाऊन म्हणत नाही की आहे मी लढ तू, पण आपल्या सगळ्या सखींना एकत्र घेऊन येणारा व्यक्ती, तो लढाऊ वृत्तीचा व्यक्ती म्हणजेच विक्रांत आचरेकर. यांच्यासाठी जर जोरदार टाळ्या नक्की झाल्या पाहिजेत. मी विक्रांतजींना विनंती करणार आहे, आपण मंचावरती निमंत्रित आहात आणि त्या सोबतीनेच मी विनंती करेन स्वराला की स्वरा आपण मंचावरती यायचंय, तुझं स्वागत आम्हाला करायचंय. त्यामुळे प्लीज मी विनंती करेन स्वरा तू मंचावरती यायचंय, तुझं आम्ही छानसं इथे स्वागत करू इच्छितो. खूप छान परफॉर्मन्स तू केलास, त्यासाठी स्वरासाठी जरा टाळ्या जोरदार वाजल्या पाहिजेत. फोंडाघाट फार्मसीच्या वतीने आपण स्वराला ही छानशी इथे भेट देत आहोत. त्या सोबतीने मी पल्लवीजींना सुद्धा विनंती करेन आपण तयारीत राहायचं, मी आपल्यालाही या मंचावरती बोलवणार आहे. फोंडाघाट फार्मसीच्या वतीने आपण स्वराला ही छानशी भेट देत आहोत. जरा जोरदार टाळ्या स्वरासाठी झाल्या पाहिजेत. ही जजेस मनपूर्वक मनपूर्वक स्वागत आणि जरा टाळ्या जोरदार झाल्या पाहिजेत. कुकिंग कॉम्पिटिशनच्या निमित्ताने आज आपल्याला तीनही जजेस आज लाभलेले, त्यांचं आम्ही यथोचित स्वागत करू इच्छितो. वीणा प्रभूजी, शिल्पा मॅम, रणजिताजी, प्लीज मी विनंती करेन आपण सेंटर स्टेजला यायचं आणि त्यांचं आपल्याला कौतुक करायचं प्लीज. रणजिता पाटीलजी आपल्या समवेत उपस्थित आहेत, रणजिताजींचं आपण स्वागत करूया. आणि अर्थातच म्हटल्याप्रमाणे की नाविन्यपूर्ण त्या डिशेसमध्ये घेऊन येणं, ती एक चव राखून, तो एक दर्जा राखून जे आपण गेली अनेक वर्ष आमची खवय्येगिरी पुरवत आहे. रणजिताजी आपलं आम्ही स्वागत करू इच्छितो. मी विक्रांतजींना विनंती करेन आपण रणजिताताईचं इथे स्वागत करायचं आहे. जरा टाळ्या जोरदार झाल्या पाहिजेत. विश्मी क्रिएशन्सची ही छानशी भेट आणि त्यासोबतीने ही गुलदस्ता आपल्यासाठी, कारण मागच्या वेळेला ठाण्याला आपली भेट झाली होती लोकमत सखी मंचच्या कार्यक्रमात, जेव्हा छानसे डिशेस आपण तिथे बनवत होतो आणि तेव्हा रणजिताजी आपण तिथे उपस्थित होतात त्या कार्यक्रमामध्ये, जेव्हा आपण ठाण्याला भेटलो होतो मागच्या वेळेला. आणि अर्थातच आपल्या घरातलीच मंडळी जे आपण म्हणतो वीणा प्रभूजी आपल्या समवेत उपस्थित आहेत, जे नेहमीच विक्रांतजींच्या सोबतीने पाठबळ म्हणू नका किंवा वैयक्तिकरित्या साथ देणं म्हणू नका, वीणाजी नेहमीच सदैव तत्पर असतात आणि आज ॲज अ जज म्हणून सुद्धा ते आपल्याला लाभल्या, त्यांचं आपण इथे स्वागत करूया.
आज तुम्ही जे आज वेगवेगळ्या रेसिपीज टेस्ट केल्या त्याबद्दल काय सांगाल?
सगळ्यात आधी मी विक्रांतबद्दल सांगते. विक्रांत हा असा माणूस आहे की आपल्या चुका कधीही म्हणजे मान्य करायला तो कधीही तयार असतो. पहिला, दुसरा आणि हा तिसरा वर्ष. मी तिन्ही वर्ष इथेच होती, सगळ्या दिवस मी त्याच्यासोबत होती, त्याच्यामुळे मला माहिती आहे आज पहिलं आणि आज तिसरं या याच्यामध्ये इतका फरक आहे. मी कालच त्याला म्हटलं, शब्बास विक्रांत, अतिशय उत्तम तू असं अरेंज केलेलं आहे आणि पुढच्या चौथ्या आणि पाचव्या वर्षात तर तुम्ही विचारूच नका किती मोठं असेल आणि काय असेल ते. तर तुमच्या सगळ्यांसाठी विक्रांत एवढा मेहनत करून ह्या फेस्टिवल करतो, गावातल्या आंबेवाल्यांना सगळ्यांना इथे स्टॉल देऊन त्यांचा विक्री करतो, किती मोठं गोष्ट आहे. गावच्या लोकांसाठी तो इतकं सगळा जीव तोडतोय. तर असं विक्रांतसाठी मी शंभर टक्के आजही नाही पुढच्या कधीही त्याला लागलं तेव्हा मी हाजीर असेल. दुसरं म्हणजे आता असं रेसिपीबद्दल सांगायचं झालं तर खूप छान रेसिपी होते. आज सिक्स्टी टू रेसिपी होत्या टोटल. सिक्स्टी टूमध्ये मला असं विचारलं तर मी सांगेन सिक्स्टी टू रेसिपी विनर आहेत. इतकं छान रेसिपी होत्या. आज आम्ही तृप्त झालोय. कधी कधी रेसिपी कॉन्टेस्टमध्ये खाऊन खाऊन असं वाटतं शी काय खाल्लं मी, किती नको ते गोष्टी खाल्लं असं वाटतं. पण आज आम्ही तीनही जज असं म्हणू की सिक्स्टी टूचे सिक्स्टी टू रेसिपी उत्तम होते, म्हणजे सगळ्यांना पहिलं बक्षीसच दिलं पाहिजे असं आमचं चाललं होतं. रिझल्ट काढताना खूप आमचं जमचाक झालेलं आहे. तुमचा स्पर्धा नाही, आमचा स्पर्धा झालेला आहे आज. खूप छान पद्धतीने तुम्ही भाग घेतलात आणि असंच यावेळी सिक्स्टी झालेत, पुढच्या वर्षी एकशे एकशे साठ होऊ दे असंच मी आमंत्रण करीन तुम्हाला सगळ्यांना. आत्तापासून इन्व्हिटेशन देईन. पुढच्या वर्षाच्या रेसिपीसाठी पण आत्तापासून तयारीला लागा आणि ऑल the best. असेच तुमचं पाठबळ राहू दे आणि विक्रांत तू असंच आमच्यासाठी असे मोठे मोठे फेस्टिवल करत राहा. दादरकरांचा तो शान आहेस.
नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत आहात ना? आवाज नाही येत तुमचा. अरे तरी पण नाही येत. तुम्ही काय खाल्लं नाही का? फक्त बनवूनच आणलं? चला ठीक आहे, तुम्ही स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. स्वतःसाठी टाळ्या वाजवायला पण एवढी कंजूसी. हे बघा कसं आहे माहितीये का, दुसरा माझी स्तुती करेल त्याआधी आपण स्वतःची स्तुती करायला शिकायची आहे. किंवा जेव्हा स्वतःला आपण चांगलं बोलू ना तेव्हा दुसरे आपल्याला चांगलं बोलतील. त्यासाठी एकदा जोरदार स्वतःसाठी टाळ्या होऊन जाऊ द्यात. विक्रांत आचरेकर फाउंडेशन, तुम्ही मला इथे बोलवलात आणि इतके छान छान पदार्थ चाखण्याची संधी दिली, त्यासाठी मनापासून धन्यवाद. जेव्हा मला फोन आला आणि सांगितलं की अशी अशी असा असा आपला कार्यक्रम आहे आणि तुम्हाला तिथे जज म्हणून यायचं, आणि मला जेव्हा हे सांगितलं तेव्हा मी म्हटलं अरे वा, मला अजून छान छान पदार्थ चाखायला मिळणार आहे आणि तेही एकाच ठिकाणी. मग मी विचारलं की अच्छा मग आपला कॉम्पिटिशनच्या अजून महिला येणार आहेत की नाही? सीट ऑलरेडी फुल झाली आहे, सगळ्यांची नावं ऑलरेडी कन्फर्म झालेली आहेत. म्हटलं, अरे वा, म्हणजे सगळ्यांची तयारी जोरातच चालू आहे अगदी. मी इथे सगळ्यांना भेटले आणि आमचं खरोखर जसं की ताईंनी सांगितलं त्याप्रमाणे अगदी आमचं तसं कन्फ्युजन होतं की अरे हा नंबर नाही नाही किती छान होता पदार्थ, यांचा पदार्थ नाही नाही यांचा पदार्थ पण खूप छान होता. म्हणजे आमचं असं कन्फ्युजन झालं होतं. प्रत्येक महिलेने खूप सुंदर आणि खूप टेस्टी पदार्थ बनवले होते. त्यांचं प्रेझेंटेशन खूप चांगलं होतं. सगळ्यांची मेहनत अप्रतिम होती. तुम्ही मला गेल्या पाच सहा वर्षांपासून भरभरून प्रेम देत आहात. क्रेझी फूडी रंजिताला लहान मोठे आणि सगळेजण अगदी भरभरून प्रेम देतात आणि तुमच्याच प्रेमामुळे आज मी इथे आहे. गेल्या पाच वर्षांपासून जसं तुम्ही मला प्रेम देतायत तसंच आपला तर नवीनच एक अजून ट्रॅव्हल कंपनी आपण सुरू केली, फ्लाय विथ रंजिता. हे जेव्हा मी पंच ताई याचं ना सत्तावीस तारखेला आपली पहिली ट्रिप गेली आणि ज्यावेळेस मी याचं लॉन्चिंग केलं त्यावेळेस मी होती दुबईला आणि गेल्या दहा दिवसांमध्ये ह्या सगळ्या बुकिंग फुल झाल्या आणि कुणीही फोन करून हे नाही विचारलं की आपली आयटनरी कुठे आहे, कोणती आहे थायलंडला ताई, किंवा कोणत्या हॉटेलला जायचंय, कुठे बुक करणार आहेत, आपण काय करणार आहोत, तिथे कुणीच नाही ते सांगितलं. ताई अकाउंटची डिटेल्स द्या, मी पैसे पाठवते, पहिली माझी सीट बुक करा. म्हणजे हे तुमचं प्रेम बघून मला असं वाटलं की अरे यार मी हे मिळवलं गेल्या पाच वर्षात. मनापासून खरंच पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद बोलेन. आणि त्यानंतर बऱ्याच महिलांनी मला सांगितलं ताई तुम्ही तीसच सीट का बुक केल्या, जास्त करायच्या, आम्हालाही यायचं होतं. सो मलाही ते मनामध्ये माझ्याही ती खंत राहिली आणि त्यामुळे आपण पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे पंचवीस जूनला पुन्हा थायलंडची ट्रिप ऑर्गनाईज केलेली आहे. तर ज्यांनी ज्यांनी ही संधी दवडलेली आहे, ज्यांची सुटली आहे, तर आपण पुन्हा एकदा जाऊन यायचं आहे आणि अशी छान छान आपल्या ट्रिप तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत एन्जॉय करू शकता फ्लाय विथ रंजितासोबत. धन्यवाद खूप खूप. आणि विक्रांतजी thank you so much. तुमच्याबद्दल मी आल्यापासून ताईंकडनं ऐकते की गेल्या तीन वर्षापासून हा तुम्ही इतका छान कार्यक्रम आयोजित करताय आणि गावात म्हणजे आपल्या रत्नागिरीचे आंबे इथपर्यंत पोहोचवताय, सगळ्यांना एक छान अशी उत्तम संधी मिळवून देता, हा प्लॅटफॉर्म देतात महिलांसाठी. मनापासून धन्यवाद. असेच तुमचे कार्य नेहमी राहो, सगळ्यांना भरभराट राहो, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करेन.
तर मित्रांनो, आंबा महोत्सवला आलो आहे. स्टॉल बघा खूप सारे लागले आणि तिकडे रॅमवॉक चालू आहे. तर फिरूया, स्टॉल घेऊया. आणि इकडे आहे आपल्या लाडक्या रंजिता रंजिताताई. या बघा.
दादा कुठे गेले? हे बघ काय ज्यूस पिताय, मँगो ज्यूस पिताय, मँगो ज्यूस.
भेटला.
पकडा गया, पकडे गए.
भेटला, मिल गया.
रंजिता तिथूनच गेली का? तिथं आ सगळे फिरल्याशिवाय थोडी ना ती जाणार आहे.
नाही नाही नाही
नाही नाही.
नको. हे तू काय घेतलं?
आम्ही फिरतोय, तुम्हाला शोधत.
तू काय घेतलंस? काय दाखवतोय? ओके, चना.
आंबोळी.
तिथू समर प्ले आहे. ते बघ काय आहेत, गेम्स आहेत. हा, <laughs> मी गेम दाखवले. तर क्रांतीची गडबड चालू आहे फोटो काढण्यासाठी रंजिता ताईसोबत. बघूया एक फोटो भेटतो का. मगाशी फोटो काढला तर व्यवस्थित नव्हता, तर पुन्हा एकदा ट्राय करते क्रांती फोटो काढण्यासाठी. रंजिता ताई समोरच आहेत. हा बघा, इकडे आहेत रंजिता क्रेझी फुडी, इकडे आहे बायको क्रांती.
आपलंही स्वागत आहे, कारण या रील्सच्या माध्यमातून ही सगळी मैत्री आपल्याला दिसत असते. या तिघांचंही आपण नक्कीच इथे कौतुक करतो. आपण तन्मय, आज पुन्हा एकदा या मंचावरती इथे येतोय विक्रांत सोबतीने, आज कसं वाटतं की तुझ्याकडनं जाणून घ्यायला आवडेल?
विक्रांतच्या इथे यायचं म्हणजे अं, मी आता विक्रांत नाही म्हणणार, विक्रांत जी म्हणेन, कारण की अं, मित्र अं, हे एक वेगळं पडतं आणि आणि आत्ताचं जे आम्ही स्टेजवर एकत्र शेअरिंग करणं, कारण की बऱ्याच मेहनतीनंतर मी सुद्धा जितकं नाव कमवलंय तितकंच नाव विक्रांतनी कमवलंय.
माहिती आहे, माहिती आहे.
त्यामुळे मी विक्रांतच्या पुढे विक्रांत जी लावेन. आणि इथे दरवर्षी येण्याचं म्हणजे बघ, मी तर गावी जात नाही, पण इथे गावी आल्याचं मला एक फिलिंग आहे. त्यामुळे दरवर्षी आपण जसं आंब्यासाठी खास गावी जातो तसं मी आंबा महोत्सवमध्ये येतो असं म्हणायला हरकत नाही. आणि जसं विक्रांतचं मला इकडे नेहमी इन्व्हिटेशन असतं, तसंच फ्रेश ग्रीनी आहे जे म्हणजे जय माझा मित्र आहे त्याचाही आहे इकडे, तोही मला दरवर्षी, आणि मी त्याच्याचकडचा हापूस आंबा दरवर्षी खातो. मी त्याच्याकडचा सोडून दुसरीकडचा खातच नाही. आणि हे तिसरं वर्ष आहे माझ्या मते, आणि दोन आधीचे वर्ष तिकडे झालेले आहेत. तिसऱ्या वर्षी अजून आपल्याला चांगला स्पेस मिळाला आहे.
तुम्ही जा त्याच्या.
चौथ्या वर्ष याच्यापेक्षा मस्त असेल, पाचवं वर्ष याच्यापेक्षा मोठं असेल आणि सहावं वर्ष याच्यापेक्षा भव्य दिव्य असेल. तर तिन्ही शब्दांचे अर्थ वेगवेगळे आहेत आणि तसंच होणार आहे. शंभर वर्ष ती अभिमानाची असणार आहेत. <laughs> तर सर्वांनी असेच एकजुटीने सहकार्य करा आणि सोबत अशीच कायम राहू द्या. आणि जसं माझ्या रील्सला प्रेम देत आहेत तसंच विक्रांत आचरेकरच्या मागे तुमचा सदैव आशीर्वाद आणि प्रेम कायम राहू द्या. मी एवढंच म्हणेन, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
तर मित्रांनो चाललो आहे आता, लेट झालाय, प्राईस चालू आहे तिथं, बक्षीस समारंभ चालू आहे.
अर्थात त्यांचे अहो जे केईएम हॉस्पिटलमध्ये आपलं कार्य करत असतात, आमचे चांगले परम मित्र आहेत, नेहमी कार्यक्रमांमध्ये आमची भेट होत असते, डॉक्टर किशोर खुशालेजी, आणि त्यांच्या माध्यमातून आज लक्ष्मी खुशालेजी आपल्या समवेत आहेत, फोर्थ प्राइज विनर आहेत.
रंजितासोबत फायनली फोटो भेटलाय क्रांतीला. तर आता निघालो आहे आंबा महोत्सवमधून. चला गाडी काढूया आपण इथून आपली.
मी विनंती करेन तुमच्या वतीने त्यांचे प्रतिनिधी येत आहेत, त्याही परिचयाचेच आहेत.
रंजिता ताई पण निघाले आहेत. या बघा
या
क्रेझी फूड्स आणि हा सुनील दादा.
या वीणा प्रभूजींच्या हस्ते.